लहान मुलं ही देवाघरची फुलं असतात. त्यांचा एक हसरा चेहरा पाहिला की काळीज विरघळतं. पण हेच फुलं जर कोणी बाजारात विकायला ठेवली तर? हो, हे घडलंय आपल्याच मुंबईत. आज मी तुम्हाला एक अशी सत्य घटना सांगणार आहे जे तुमचं काळीज हादरवून टाकेल. ही कहाणी आहे एका बाळाची, एका आईची आणि त्यामागे असलेल्या एका विकृत टोळीची, ज्याचं ध्येय होतं फक्त मुलांचा सौदा. नमस्कार मित्रांनो, मी omkar आणि आपलं स्वागत आहे omkar कानून कट्टा यूट्यूब चॅनलवर. सकाळची वेळ होती. माटुंगा पोलीस स्टेशनमध्ये एक फोन आला. फोनवरचा आवाज थरारक होता. साहेब, दादर टिळक ब्रिज खाली एक बाई एक छोट्या बाळाला विकते आहे. ड्युटी ऑफिसरने लगेच वायरलेसवर माहिती दिली. इन्स्पेक्टर रवी कदम, अठरा वर्षाचा अनुभव, हजारो केसेस हाताळलेला इन्स्पेक्टरनं आपलं पथक घेऊन घटनास्थळी धाव घेतली. ते तिथे पोचले. पावसाने भिजलेला फुटपाथ, त्यावर बसलेली एक महिला, तिच्या मांडीवर एक महिन्याचं बाळ. पण तिच्या आजूबाजूला दोन अनोळखी लोकं होती. पायाशी एक काळी बॅग आणि त्या बॅगेत होते एक लाख रुपये. इन्स्पेक्टर कदम पुढे गेले आणि जे दृश्य समोर आलं ते पाहून क्षणभर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. बाळ अजून डोळे उघडायचं शिकलं नव्हतं. आईच्या अंगावर झोपलेलं आणि ती आई मात्र कोरड्या डोळ्यांनी त्या नोटा मोजत होती. कदम साहेबांनी तिला विचारलं, तू हे काय करतेस? महिलानं शांतपणे उत्तर दिलं, माझ्या नवऱ्याला पोलिसांनी अटक केली आहे साहेब. जामिनासाठी एक लाख रुपये पाहिजे आहेत आणि जे माझ्याकडे नाही, म्हणून मी या बाळाला विकत आहे. हे ऐकून तिथल्या प्रत्येकाचं काळीज थरकलं. कदम साहेबांनी त्या दोघा खरीददारांना पकडलं. त्यांची चौकशी सुरू झाली आणि इथूनच सुरू होतो एक धक्कादायक तपासाची गोष्ट. त्या दोघांनी कबूल केलं की या महिलेला मध्यस्थ म्हणून ओळखतात. एक एजंटनं त्यांना सांगितलं होतं की बाळ हवा आहे का, नॉर्मल आहे, गोरा आहे, तर तुम्हाला ते एक लाखात मिळेल. कदम साहेबांनी लगेच सर्व phone calls, locations, C C T V footage गोळा करायला सुरुवात केली. एक फोन कॉलमधून एक आवाज ऐकू आला, त्या कोल्हापूरच्या पार्टीने तीन लाखापर्यंत जायला तयारी दाखवली आहे, पण बाळ थोडं सावळं आहे, कमी कर. आता पोलिसांना कळून चुकलं की इथे फक्त एक बाळ नव्हे तर पुरं रॅकेट कार्यरत आहे.
सात दिवस सात रात्र पथक रात्रंदिवस काम करत होतं. मोबाईल ट्रॅकिंग, खात्याची माहिती, बँक ट्रान्झॅक्शन, सगळ्या धाग्यांनी पोलिसांना एक टोळीपर्यंत पोहोचवलं. या टोळीत नऊ महिला आणि दहा पुरुष होते. मुख्य आरोपी सरिता माळी उर्फ दीदी आधी स्वतः भीक मागत असे, पण एकदा तिला एक परदेशी जोडप्यांनी विचारलं, तुमच्याकडे बाळ मिळू शकतं का? आणि इथून तिची टोळी बनायला सुरुवात झाली. सरिता आणि तिच्या साथीदारांनी mumbai, कोल्हापूर, सांगली, बंगाल, दिल्ली, राजस्थान इथे नेटवर्क उभं केलं. बाळाचा रंग गोरा असेल तर त्याची किंमत चार ते पाच लाख रुपये ठरायची, सावळा असेल तर दोन ते तीन लाख रुपये ठरायची आणि दिव्यांग बाळ असेल तर त्याची किंमत पन्नास हजार रुपये ते दीड लाखापर्यंत जायची. मुली असतील तर त्यांना आधी हार्मोन इंजेक्शन देऊन मोठं केलं जायचं आणि मग त्यांची विक्री वेश्या व्यवसायासाठी केली जायची. आणि या सगळ्याचं कारण नेमकं काय? ते फक्त आणि फक्त पैसाच. नंतरच एका पीडित आईनं पोलिसांना सांगितलं, माझ्या नवऱ्यानं माझ्या दोन मुलांना एका बाईला दिलं. ती म्हणाली ते श्रीमंत घरात वाढतील. आज तीन वर्ष झाली, मला माहिती नाही ते कुठे आहेत. एका मुलीनं सांगितलं, ते मला इंजेक्शन देत होते, छाती जास्त दिसावी म्हणून. मग एका पार्टीने मला घेऊन गेले. ती फक्त बारा वर्षाची होती. पोलिसांनी एकोणीस आरोपींना अटक केली. तेरा मुलं, पाच मुली आणि चार वृद्ध महिला यांना जबरदस्तीनं तिथं आणलं गेलं होतं. त्यांना तिथून मुक्त केलं गेलं. ही कारवाई अजून सुरूच आहे. अजून बरेच जण फरार आहेत. या सर्व प्रकरणानंतर एकच प्रश्न मनात येतो, आपल्या समाजाचं काय झालंय? मुलं ही वस्तू झाली आहेत का? त्यांच्या चेहऱ्यावर किंमत ठरते. मुलगी म्हणजे ओझं, गोरं म्हणजे मौल्यवान आणि दिव्यांग म्हणजे भीक मागायला उपयोगीचं. हे बदलायला हवं आणि हे आपणच करू शकतो. जर तुम्हाला आपल्या परिसरात संशयास्पद व्यक्ती, लहान मुलं किंवा अशी विक्री सदृश्य हालचाल दिसली तर चाइल्ड हेल्पलाईन नंबर किंवा शंभरवर पोलिसांना माहिती द्या. कधीही दुर्लक्ष करू नका. तुमचं एक पाऊल कुणाचं तरी संपूर्ण आयुष्य वाचवू शकतं. ही कथा खरी आहे, पण असंख्य अशी गोष्टी अजून अंधारात आहेत. omkar कानून कट्टा वरून मी तुम्हाला सांगतो, सजग रहा, सतर्क रहा आणि आवाज उठवा. तुम्हाला ही कहाणी धक्कादायक वाटली असेल, पण हाच उद्देश आहे तुमच्या मनाला हलवण्याचा.
या चॅनलवर आपण अशीच खरी, खणखणीत आणि कायद्याशी निगडीत सत्य उलगडीत राहत असतो. जर तुम्ही अजून omkar's कानून कट्टाला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा, कारण इथे कायदेही आहेत आणि संवेदनाही. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत. असेच माहितीशीर नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी omkar's कानून कट्टाला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.